कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, स्कॉलरशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर ती आनंदाची बातमी कोणती आहे आणि ती कशी पाहायची? तर बघा, MSCE Pune ही साईट जर आपण सर्च केली तर ह्या साईटवर जे जे स्कॉलरशिपबद्दल लेटेस्ट न्यूज असतात त्या सर्व न्यूज येथे येतात. तर बघा, एक महत्त्वाची न्यूज म्हणजे जे विद्यार्थी किंवा शिक्षक ज्या गोष्टीची इतक्या दिवस झालं वाट पाहत आहेत ती गोष्ट आली. म्हणजे काय आला की अभ्यासक्रम आला आणि कशा पद्धतीने परीक्षा होणार आहे. तर हे इथे दिसेल बघा, शिष्यवृत्ती परीक्षा 2026 आणि चौथी आणि सातवी करिता आपण आलो. चौथी आणि सातवी करिता तर इथे अभ्यासक्रम, स्वरूप हे सगळं आलेलं आहे. बघा, आपण पेपरचं स्वरूप बघितलं तर येथे काय आहे बघा की प्रथम भाषा 25 प्रश्नसंख्या 50 गुण सेम आहे. फक्त इथं एक गोष्ट बदललेली आहे, ती म्हणजे कोणती की उपरोक्त दोन्ही परीक्षांसाठी उत्तराच्या 4 पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल. बघा, एकच पर्याय अचूक आहे म्हणजे ह्याच्या आधी कसं होतं, याच्या आधी 2 पर्याय असायचे काय काय प्रश्नांना. जर तुम्हाला बघायचं असेल तर इथे बघा आठवी करता, तर येथे स्वरूपमध्ये जाऊया आपण आणि येथे सेम आहे, सेम आहे. 30% सोपे प्रश्न, 40% मीडियम प्रश्न, 30% कठीण प्रश्न. आणि जर खाली आपण बघितलं इथं पण सेम आहे. आणि येथे काय दिसते बघा, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी 7वीच्या प्रत्येक पेपरमध्ये कमाल 20% प्रश्नांच्या बाबतीत उत्तरांच्या 4 पर्यायापैकी 2 पर्याय अचूक असतील. किती पर्याय अचूक असतील? 4 पर्यायापैकी 2 पर्याय. ते कट करून आता काय केलेलं आहे, तर आता फक्त एकच पर्याय करेक्ट असेल. फक्त काय असेल, एकच पर्याय करेक्ट असेल. तर हे लक्षात घ्या आहे. तर आता आपण बघूया की सिलेबस काय आलेला आहे. आपल्याला सिलेबस खूप महत्वाचा आहे की सिलेबस काय आहे पेपरचा, तो आपल्याला पाहायचा आहे आणि सिलेबसमध्ये कंपॅरिझन कसं कसं आहे. तर बघा, हा आहे, आपण चौथीच्या सिलेबस पासून सुरुवात करूया. चौथीच्या सिलेबसला काय काय होतं बघा, पाचवीच्या इयत्ता पाचवीचा सिलेबस, उतारा त्यावर आधारित प्रश्न, वृत्तपत्र जाहिरात बातम्यांवर आधारित प्रश्न, कविता त्यावर आधारित प्रश्न, यांना भारांश होता 24%. 24% म्हणजे किती गुण झाले? 24% म्हणजे झाले 6 गुण. ठीक आहे, इथं सॉरी 6 गुण म्हणतोय, 12 गुण झाले. इथं 12 गुण, येथे 10 गुण, येथे 24% म्हणजे हे झाले 12 गुण. निम्मे करायचे, 50 मार्काचा पेपर आहे त्याच्यामुळे. तर यामध्ये आणि जो आपला नवीन सिलेबस आहे त्यामध्ये काही चेंजेस आहेत का ते आपल्याला पहिले तर बघावं लागेल. त्याच्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी हे सगळं इथं दिलेलं आहे, हे 16 मार्काला. आता जो नवीन सिलेबस आलेला आहे, नवीन सिलेबस आणि जुना सिलेबस जवळपास सारखाच आहे, जवळपास सारखा आहे. काही गोष्टी कमी जास्त केलेल्या असतील तर त्या तुम्ही एकदा बघून घ्या. ह्याचे स्क्रीनशॉट काढा, मागचं पेज ओपन करतो. बघा येथे भाषेचा व्यवहारात उपयोग, भाषेचा जो व्यवहारात उपयोग आहे, योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करा, सुसंगत वाक्याचा परिच्छेद, वाक्याच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे, माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांनी पर्यायी मराठी शब्द शोधणे. तर ते आहे का बघूया आपण. तर ते येथे कुठं दिसत नाही. तो पार्ट काय केलाय, तो पार्ट इलिमिनेट केलाय सिलेबसमधून, हे तुम्ही बघू शकता. आणि हा सिलेबस हा डिटेल सिलेबस आहे जुन्या सिलेबसपेक्षा. आता बघूया की इयत्ता 5वी करता अभ्यासक्रमात अजून काय बदल झालाय 5वी आणि 4थी करता. तर बघा पहिले 7 चॅप्टर होते, 12% मार्क होते, 12 मार्क होते, इथं 16 मार्क आहेत. वेटेज वाढलं, वेटेज वाढलं. आणि दुसरी गोष्ट काय झाली, इथं 10 अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन लेखन आहे, तेच किती झालं, 5 अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन आलेलं आहे. आणि बाकीच्या गोष्टी सोप्या केलेल्या आहेत. इथं समविषम संख्या सेपरेट चॅप्टर आहे. इथं समविषम मूळ जोडमूळ ह्या सगळा चॅप्टर चेक केलता, तो ह्यांनी काय केलं आता सेपरेट केल्यामुळे 7चं 8 झालं. आणि इथं ह्याला वेटेज कमी होतं, 12च होतं, ते वेटेज आता झालं 16. ठीक आहे. आता बेरीज 5 अंकांपर्यंतच्या हातच्याची बेरीज, बेरीज इथं 7 अंकांपर्यंतच्या होती, गुणाकार पण 7 अंकापर्यंत होता, ती भाग वजाबाकी गुणाकार होता 5 अंकी गुणिले 3 अंकी, भागाकार होता 5 अंकी भागिले 2 अंकी. तोच आता काय केलंय बघा, गुणाकार केलाय 3 अंकी गुणिले 2 अंकी, गुणाकार लहान केला, भागाकार 3 अंकी भागिले 2 अंकी. म्हणजे गुणाकार आणि भागाकार जे अवघड जायचे, चौथीच्या मुलांना अवघड गेलं असतं ते 5 अंकी 7 अंकी, तर ते त्यांनी काय केलेलं आहे सिलेबसमध्ये कमी केलेलं आहे. ठीक आहे. आता पदावली, पदावली संख्यांचे विभाजक, हा पार्टच नाहीये, हा पार्टच नाहीये. चौथीच्या सिलेबसला पदावली नाही आणि संख्यांचे विभाजक पण नाहीत, हे लक्षात घ्या. सिलेबस थोडासा कमी झालेला आहे. आता पुढे बघा, हा पाचवीचा सिलेबस आहे, त्याच्यामध्ये व्यवहार्य अपूर्णांक आहे, समच्छेद, भिन्नछेद, चढता उतरता क्रम, सममूल्य अपूर्णांक, वाचन लेखन, स्थानिक किंमत, दशांश. आता चौथीच्या सिलेबसमध्ये बघा काय काय केले. व्यवहार्य अपूर्णांक आहे, समच्छेद, भिन्नछेद, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, अंशाधिक, छेदाधिक, पूर्णांकयुक्त, अपूर्णांकयुक्त तुलना. ठीक आहे, दिलेलं आहे, जवळपास तसंच आहे. पण त्याच्यामध्ये पुढचा पार्ट दशांश अपूर्णांक आहे का बघावं लागेल आपल्याला. तर दशांश अपूर्णांक नाही. तुम्ही लक्षात घ्या की दशांश अपूर्णांक हा चौथीला नाही, हा दशांश अपूर्णांक पाचवीला होता, तर तो आता चौथीला आहे का दशांश अपूर्णांक? तर चौथीला दशांश अपूर्णांक नाही. पुढे बघूया आपण पाचवी आणि चौथी करता मापन. मापनमध्ये काय काय दिले? लांबी, वस्तुमान, धारकता, परस्पर रूपांतर, बेरीज, वजाबाकी, शाब्दिक उदाहरणे. शाब्दिक उदाहरणे आहेत, कालमापन आहे, ठीक आहे, दिनदर्शिका, कागद मापन, नाणे नोटा. तेच बघूया आपण चौथीला काय आहे. चौथीला सेम आहे, लांब शाब्दिक उदाहरण आहेत, रूपांतर आहे, सेम, काय त्याच्यामध्ये जास्त काय बदल केलेला नाही. भौमितिक आकार, भूमिती, इथं भूमितीला 9 पॉइंट आहेत. आणि दुसरी गोष्ट, इथं नफा तोटा शेकडेवारी सरळ व्याज हा पॉइंटच गायब आहे. हा पॉइंट चौथीला नाहीच आहे, हा चौथीला काढून टाकलाय. ठीक आहे, चौथीला तो पॉइंटच ठेवला नाही, त्याच्यामुळं चौथीच्या विद्यार्थ्यांना नफा तोटा शेकडेवारी सरळ व्याज हे नसणार आहे. बघा, खूप वेटेज होतं, 16 मार्क म्हणजे 8 प्रश्न होते, 8 प्रश्न ते नसणार आहेत. दुसरी गोष्ट, भूमितीत 9 पॉईंट आहेत इथं, तर इथं भूमितीमध्ये 9 पॉईंट आहे, जवळपास सेमच आहे. आणि चित्रालेख आहे इथं, आणि इथं पण चित्रालेख होता. ठीक आहे, तर जवळपास सिलेबस हा खूप कमी केलेला आहे. पाचवीच्या मानाने चौथीच्या विद्यार्थ्यांचा सिलेबस कमी केलेला आहे. आता इंग्लिश बघूया. इंग्लिशला तर काय, हा बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, हा तो झाला हा तो पाचवीचा होता, हा चौथीचा आहे. ठीक आहे, जरा सेटल केलेला आहे, हा पाचवीचाच आहे. तर हा एकदा बघून घ्या तुम्ही, हा चौथीचा सिलेबस आहे. आता बुद्धिमत्ता बघूया आपण. आता बुद्धिमत्तेमध्ये सूचना पालन बघा, जवळपास बुद्धिमत्ते पण सेम सिलेबस ठेवलेला आहे. बुद्धिमत्तेत पण असा काही जास्त चेंज केलेला नाही सिलेबसमध्ये. हे बघा, दोन्हीकडे सिलेबस दिसतोय तुम्हाला.
गटाशी जुळणारे न पद इकडे सिलेबस आहे आणि इकडे सामाजिक बुद्धिमत्ता, सामाजिक बुद्धिमत्ताचा वेटेज कमी केलं, 2% केलं. इथं सामाजिक बुद्धिमत्ता आणि भावनिक बुद्धिमत्ता 4% वेटेज होतं, इथं ते 2 केलं. ठीक आहे. बाकी सिलेबसमध्ये कुठ प्रश्न बघूया आपण. चौथी करता वेटेज आहे 18 मार्काचं, तर कूट प्रश्न इयत्ता पाचवीला बघूया आपण किती मार्काला होते, 16 मार्काला होते. तर कूट प्रश्नांचं वेटेज वाढलेलं आहे. आता येऊया आपण इयत्ता सातवी करता. तर सातवीत एक गोष्ट खूप महत्वाची झाली बघा. सातवीत काय झालं की हे जे 3 टॉपिक आहेत, समास, अव्ययभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व बहुव्रीही, अलंकार, यमक, उपमा, उत्प्रेक्षा, वृत्ते, हा सिलेबस मधूनच पार्ट कट झालाय. हा सिलेबस मध्येच नाही पार्ट, तुम्ही बघा एकदा चेक करा, 10 पर्यंत सिलेबस आहे, तो पार्टच कट झालेला आहे, सिलेबस मध्ये नाही येतो. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना कमी अभ्यास करावा लागेल. मराठीला पण काय झालेलं आहे, मराठीचा सिलेबस कमी झाल्यामुळे मुलांना त्याचा फायदाच होईल, सिलेबस कमी झाल्यामुळे मराठीमध्ये. तर आता बघूया गणितामध्ये. आता गणितामध्ये काय केलंय की हा जो पार्ट आहे बेरीज व्यस्त गुणाकार व्यस्त, हा विद्यार्थ्यांना अवघड जातोय, तो पार्टच कट केलेला आहे. सातवीमध्ये तो पार्टच नाही. बघा इथं 4च धडे आहेत, इथं किती आहेत, 5 आहेत. कोणता एलिमिनेट झाला, हा एलिमिनेट झाला. पुढे तुम्ही म्हणाल की सर इथं 9 झाले, आता 9, 2 वाढले, 2 नाही वाढले. बघा गुणोत्तर प्रमाण हा भागीदारी आला, भागीदारी वाढलाय. गुणोत्तर प्रमाण चलन काळ काम वेग हा एकच चॅप्टर होता इथं, गुणोत्तर प्रमाण चलन काळ काम वेग हा एकच होता. एकाचे काय झाले इथं 3 झाले, 1 2 3 झाले, त्याच्यामुळे 7 9 झाले, ते दुसरं काय झालेलं नाही. पुढे हे जे 6 चॅप्टर दिसत आहेत भूमितीत, तर इथं भूमितीत 7 झाले, चॅप्टरची संख्या वाढली भूमितीमध्ये. आणि भूमितीमध्ये जरी चॅप्टरची संख्या वाढलेली दिसत असेल तुम्हाला तरी ते काय झालेलं आहे, सोपा झालेला आहे सिलेबस, सोपा झालाय सिलेबस. तुम्ही बघून घ्या, तिथं भूमितीत सिलेबस जवळपास तोच आहे, थोडासा इझी झालाय असं आपण म्हणू शकतो. पण महत्वाचा बदल कुठं झालाय, तर महत्वाचा बदल झालाय महत्वमापनमध्ये. महत्वमापन हा 20 मार्काला यायचा, 20 मार्काला. तो महत्वमापन आता किती मार्काला आहे बघा, महत्वमापन इयत्ता सातवी हा 16 मार्काला केलाय. दुसरी गोष्ट काय केली की महत्वमापनमध्ये महत्त्वमापनमध्ये जो क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळाला किती पार्ट आहेत बघा. त्रिकोण, चौरस, आयत, समांतरभुज चौकोन, चौभुज चौकोन, लंब समलंब चौकोन, वर्तुळ, अनियमित आकृती, रेखांकित भाग. हा सेपरेट सिलेबस, भरपूर सिलेबस दिलेला आहे. तो सिलेबस आता किती कमी केला आहे तुम्ही बघून घ्या. क्षेत्रफळ, त्रिकोण, चौरस, आयत, वर्तुळ, संपला सिलेबस. हा किती मोठा होता तो किती छोटा केलाय. मग पुढचे समलंब चौकोन, समांतरभुज चौकोन हे सगळे एलिमिनेट झालेले आहे. आता घनफळ पृष्ठफळामध्ये तुम्ही बघू शकता, घनफळ आणि पृष्ठफळमध्ये इष्टिकाची ती घन, दंड, गोल, शंकू, गोल म्हणजे 5 पॉईंट आहेत. किती आहेत? 5. इथं किती आहेत? फक्त 2 आहे, इष्टिकाची ती व घन, संपलं. एवढंच कमी केलेलं आहे, सिलेबस कमी केलेला आहे. पुढे व्यावहारिक गणित. व्यावहारिक गणितमध्ये आपल्याला शेकडेवारी, सरळ व्याज, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज. तर इथं काय झालंय, शेकडेवारी आहे, बँक आले, सरळ व्याज आले, चक्रवाढ व्याज सिलेबसमध्ये दिलेलं नाही, सिलेबसमध्ये दिलेलं नाही. हा पॉईंट आहे तसा आहे. आणि इथं पण थोडासा सिलेबस कमी झालाय जोड स्तंभालेखामध्ये. इथं वृत्तालेख नाही, विभाजित स्तंभालेख आणि शतमान आलेख हे नाही आहे सिलेबसमध्ये, हे कट केलं सिलेबसमधून. आता बीजगणितात काय कमी केलं त्यांनी, बहुपदी हा चॅप्टरच नाहीये बघा, इथं बहुपदीच नाहीये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने काय केलं की गणितात सिलेबस पहिल्यापेक्षा इझी झाला, हे लक्षात घ्या. इंग्लिशचा एकदा सिलेबस तुम्ही चेक करा बघा, स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही स्वतः चेक करू शकता काय काय चेंजेस झालेत. बुद्धिमत्तेत एक महत्वाचा चेंज झालाय, तो म्हणजे जे इयत्ता 8वी करता भाषा ज्ञान होतं ते इयत्ता 7वी करता भाषा ज्ञानच नाही. भाषा ज्ञान एलिमिनेट केलाय पॉइंट, भाषा ज्ञान हा पॉइंट एलिमिनेट केलाय. दुसरं कमी जास्त कमी जास्त केलंय, जल प्रतिबिंब आणि आरशातील प्रतिमा यांचं वेटेज वाढवलंय. म्हणजे जर आकृत्यांचं वेटेज वाढवलं तर ओव्हरऑल विद्यार्थ्यांचे गुण वाढणार आहेत, कारण की आकृत्या करेक्ट यायची शक्यता जास्त असते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने सिलेबस काय झालेला आहे, तर आपण संपूर्ण सिलेबस पाहिला तर सिलेबस झालेला आहे थोडासा कमी. इयत्ता 5वी आणि 8वीच्या मानाने चौथी आणि 7वीचा सिलेबस कमी झालेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी खूप चांगली संधी आलेली आहे. तर ही संधी अजिबात चुकवू नका. इयत्ता चौथी आणि 7वीची UNIVERSAL COACHING INSTITUTEची ऑनलाईन बॅच ही चालू आहे. डेली लेक्चर होत आहेत, प्रत्येक विषयासाठी आपल्याकडे सेपरेट शिक्षक आहेत आणि ही बॅच आपण फक्त एका व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करून मिळवू शकता. 8788729286 ह्या व्हॉट्सॲप नंबरवरती किंवा ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि आपण आपली ऑनलाईन बॅच तुम्ही लावू शकता. एवढं सोपं आहे ते. तर येणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.